नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट अवघ्या दहा मिनिटात होणारी अशी कांदा मिरचीची भाजी बघणार आहोत. बघू शकतात खूप सुंदर आणि खूप स्वादिष्ट लागते, झटपट होते. चला तर फ्रेंड्स बघूया आजचा व्हिडिओ. इथे बटाटा कापून घेतला आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कांदा आणि कोथिंबीर बघू शकता. इथं तेल तापलंय, इथं मोहरी टाकायची आहे. मोहरी मस्त तडतडली की जिरे, मिरची, कांदे, कांदे टाकून मिक्स करून घ्यायचे आहे आता. इथे बघू शकता कांद्याला हलकासा ब्राऊन रंग आलाय. इथं आपण आता बटाटे टाकून घेणार आहोत. आणि मिक्स करून घ्यायचे. हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचंय. खूप सुंदर लागते फ्रेंड्स ही भाजी, नक्की एक वेळा ट्राय करून बघा. आणि पाणी टाकून घ्यायचंय आता. अर्धा ग्लास पाणी घेतले मी, हे पाणी टाकून घ्यायचंय. बघू शकता. पाच मिनिटं ही वाफवून घेऊया. तर फ्रेंड्स पाच मिनिटं झालेली, ही भाजी पण मस्त झालेली आहे. पाहू शकतात रंग किती सुंदर आलाय, खायला पण खूप छान लागते. झटपट होणारी अशी कांदा मिरचीची भाजी आहे, नक्की ट्राय करा एक वेळा.
इथे आपली भाजी बनवून तयार आहे. पाहू शकतात फ्रेंड्स, किती सुंदर दिसतीये, खायला पण तशीच लागते. एक वेळा नक्की ट्राय करा या पद्धतीने कांदा मिरचीची भाजी. पाहू शकतात, अगदीच भाजीला काही नाही काय करावं तर हा बेस्ट ऑप्शन आहे. बघू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.